सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Maharashtra राज्य शिक्षण सेना यांच्या वतीने माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक विभाग जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडे शिक्षक व कर्मचाऱ्यांना गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या या संदर्भात काल दिनांक 13 ऑगस्ट रोजी प्राथमिक विभाग जिल्हा परिषद ठाणे येथे आंदोलन करण्यात आले. यामध्ये 28 ऑगस्ट 2015चे GR दुरुस्त करा, जुनी पेन्शन चालू करा, ऑनलाईन कामे बंद करा, भाषा विज्ञान विषयी शिक्षकांची पदे त्वरित भरा, शैक्षणिक कामे बंद करा अशा अनेक मागण्या पूर्ण करण्यात याव्या असे निवेदन प्राथमिक विभाग जिल्हा परिषद ठाणे येथे देण्यात आले असून प्राथमिक शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे आणि माध्यमिक शिक्षण अधिकारी दहितुले मॅडम यांनी निवेदन स्वीकारले.
एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच जुनी पेन्शन. जुनी पेन्शन.
aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.